आज आहे खरं म्हणतात 4 वाजता सुनवाई आहे, पण ज्या पद्धतीने मागच्या आठवड्यात सभापती महोदयांनी, अध्यक्ष महोदयांनी राजकीय भेटीगाठी घेतल्या, खरं तर त्या पदाची शोभाच कमी करून टाकली. त्या पदाला एक वेगळी गरिमा आहे, त्याची एक वेगळी उंची आहे आणि ती सांभाळण्याचं काम अध्यक्षांनी करायला हवं. असं एक लोकतांत्रिक संकेत आहेत, लोकशाहीमधले संकेत आहेत. ते संकेत त्यांनी पायदळीत उडवले. अध्यक्ष महोदय उठून कोणाच्या घरी जातात हे मी कधी बघितलेलं नाही. लोक अध्यक्षांना भेटायला येतात हे मात्र तेवढंच खरं. त्यामुळे Maharashtra तलं रामशास्त्री चे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानिक विचार हे विचारात घेतले जातात की नाही हाच प्रश्न आहे. बघूया काय होतंय ते.
सर, आज मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये आमदार अपात्रतेवर निकाल त्यांच्या बाजूने लागावा यासाठी होम हवन मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
ते ठीक आहे, त्यांचा तो स्वभाव आहे होम हवन करणं, त्यांचा आहे विश्वास, त्याला काय करायचं.
सर, सुनील केदार
आणि त्यांना यश पण मिळतंय, त्याच्यामुळे कदाचित त्यांचा विश्वास अजून वाढत चालला असेल.
सर, सुनील केदार
सुनील केदार सुटले याचा मला आनंद आहे. धाडसी, आक्रमक, कोणाच्याही विचारांशी तडजोड न करणारा, आपले विचार ठामपणे मांडणारा माझा अतिशय जवळचा मित्र सुनील केदार सुटला आहे. वाघाला पिंजऱ्यात बंद करू ठेवू शकले नाहीत, वाघ येऊन परत एकदा आपलं काम सुरू करेल याची मला खात्री आहे.
सर, एकनाथ खडसे यांनी असं सांगितलं की जळगावचे 100 कार्यकर्ता आता अजित पवार गटात जाणार आहे. आज मुंबईत त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे.
कोणाचे कार्यकर्ते?
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जळगावमधील.
मी त्यांचं काय ऐकलेलं नाही.
सर, आमदार अपात्रतेबाबत लाईव्ह दृश्य हे संपूर्ण जगाला पाहण्यात येणार आहे. एकंदरीत.
सर्व लाईव्ह होणार आहे.
असं आहे की जर लाईव्हच करायचं होतं तर मग या साक्षी पुरावे झाले ते लाईव्ह करायला हवे होते ना. म्हणजे अध्यक्ष किती चिडतात, अध्यक्ष जजच्या भूमिकेत हा, म्हणजे ज्यावेळेस क्रॉस होत होतं, आमदारांना प्रश्न विचारले जात होते, तेव्हा मध्येच अध्यक्ष चिडायचे, कारण त्यांच्या चिडण्याचा काही संबंधच नाही. मग हे सगळं लाईव्ह जायला पाहिजे होतं ना, मग खरं स्वरूप समजलं असतं की ट्रायब्युनल म्हणजेच कोर्टात काय चालू आहे. आता तुम्ही काय निकाल वाचणार तो तुम्ही जगाला दाखवणार, म्हणजे तुम्ही या देशाच्या चीफ जस्टिसपेक्षा मोठे झाले आहात.
सर, तलाठी परीक्षामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. 200 मार्क्समध्ये
अरे घोटाळे सरकार, या सरकारचं नावच घोटाळेबाज सरकार आहे. ते कर्नाटकामध्ये 40% घ्यायचे, इथे तर 50%चा रेट झालाय.
200 मार्क्सच्या पेपरमध्ये 214 मार्क्स पडलेले आहे एकंदरीत.
<laughs> आता तुम्हीच विचार करा आणि सांगा की 200 मार्काच्या पेपरमध्ये 214 मार्क पडतात. आता हसायचं का रडायचं?
सर, प्रायव्हेट संस्थेकडनं अशा प्रकारचे भरती होऊन पण हा जर प्रकार होत असेल तर?
असं आहे की सेटिंग फिटिंग कटिंग CTF वर सरकार चालू आहे. सेटिंग, SC, cutting आणि फिटिंग. सेटिंग लावायचं, कटिंग करायचं आणि मग फिटिंग करून घ्यायचं. ह्याच्यावरती हे सरकार आहे.
सर, हिंदीमध्ये. Sir, MLA disqualification.
कारण का त्यांना लोकशाहीमध्ये स्वतंत्र विचारांचे चॅनल्स किंवा वृत्तपत्र हे जिवंतच ठेवायचे नाही आहे. वृत्तपत्र स्वातंत्र्य ही मोठी गोष्ट आहे आणि ही म्हणजे कित्येक काळापासून चालत आलेली आहे. अनेक मुख्यमंत्र्यांना, मंत्र्यांना त्याच्यातनं राजीनामे द्यावे लागलेत. मी अनेक उदाहरणं सांगू शकतो की शोध पत्रकारिता यांनी Maharashtra मध्ये आणि देशामध्ये खळबळ माजवली आहे. पण आता होत नाही, कारण का सगळे मालकच त्यांनी ताब्यात घेऊन टाकलेत म्हटल्यावर खालचे कर्मचारी करणार काय? म्हणजे तुम्ही एक विरोधात बातमी दिली, तू जरी दिलीस तर संध्याकाळपर्यंत तुझा मालक फोन करेल की बाबा उद्यापासून घरीच बस. जेव्हा नोकऱ्यांचा प्रश्न येतो, पोटाचा प्रश्न येतो, तेव्हा बिचारे कर्मचारी तरी काय करणार?
सर, जी नोटीस आलेली आहे लोकशाहीला, त्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की जे काही म्हणजे पुराव्यानिशी लागतात कागदपत्र ती तुमच्याकडे नाही आहेत, त्यामुळे ही बंदी लादण्यात आलेली आहे.
मला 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 ह्याच्यावर काही बोलायचं नाही आहे, पण अशा बंदीने किंवा एखाद्या भांड्यामध्ये भांडं गरम होत असताना, त्याच्यात पाणी असताना त्याच्यावर जास्त वेळ तुम्ही ताट धरून ठेवलं ते ताट उडतं, एवढं लक्षात ठेवा.
सर, काय वाटतं, पूर्वी 72 तासांची बंदी आहे, आता 72 तासांची, आता 30 दिवसांची बंदी आहे, कुठेतरी दडपशाही चालली आहे काही?
मला वाटलेलं तुम्ही आज काळे पट्ट्या बिट्ट्या लावून याल, तुम्हालाच रडायचं नाही आहे.
पत्रकार लढाईलाच विसरलेत. आमच्यासमोर ते उदाहरण आहे, जेव्हा इंदिरा गांधींनी प्रेसची मर्यादा आखून दिली तेव्हा रामनाथ गोयंकांनी इंडियन एक्सप्रेस आणि लोकसत्ता कोरा पाठवला लोकांच्या घरी. तो रामनाथ गोयंका कुठे दिसतच नाही आजकाल. म्हणजे ते रामनाथ गोयंका ज्यांनी इंदिरा गांधीला अंगावर घेतलं, ज्यांचं जनता पार्टी बनवण्यामध्ये सर्वात मोठं योगदान होतं आणि या देशामध्ये पहिल्यांदा काँग्रेसचा पराभव झाला, असे रामनाथ गोयंका जर देशात नसतील किंवा त्यांची परंपरा चालवणारे जर देशात नसतील तर अवघड आहे.
सर, मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एका 1.5 वर्षात अनेकदा भेट झालेली आहे. आज अपात्रतेचा निकालाच्या आधी दीपक केसरकर त्यांच्या निवासस्थानी पोहोचले होते.
असं म्हणतात की त्यांच्या घरी चहा पोहे चांगले मिळतात म्हणून खूप जण जातात. अध्यक्ष किस समय पे बीच में बात करते थे ये भी पूरी दुनिया को पता चलता था ना. अध्यक्ष अगर ये नियंत्रित करते थे सवाल कौन से पूछे जाए कौन से पूछे ना जाए, तो ये तुम्हारा काम नहीं है ना. आप कुछ लोगों से मिलने गए, हमको कोई दिक्कत नहीं है, लेकिन जो गरिमा है उस पद की उसको तो पूरा नीचे लाया ना आपने. अब देखते हैं 4 बजे क्या होता है.
सर, इंडिया गठबंधन के Maharashtra में लोकसभा सीट को लेकर 40% जो है उस पर निर्णय हो चुका है. 8 सीटों को लेकर अभी भी बातचीत चालू है.
देखो ऐसा है, चर्चा हुई है, बहुत आनंदमय माहौल में चर्चा हुई है. हम हमारे वरिष्ठ नेताओं के जो चर्चा चालू है, खास करके प्रकाश अंबेडकर जी से, उसका अंतिम रूप जल्दी हो जाएगा. तो इसके लिए कोई चर्चा आज जो हुई है वो बताने में कोई अर्थ नहीं है, क्योंकि वो आने के बाद समीकरण कैसा बदलता है सीटों का, उसके भी तो ऊपर ध्यान रखना हो.
सर, शिवसेना उद्धव गुट को 18 सीट और कांग्रेस को 20 सीट है.
ऐसा किसी को कुछ मिला नहीं है. आज जो पेपर में और मीडिया में जो न्यूज चालू है वो गलत है. कोई भी सीट शेयरिंग का हमारी चर्चा ही नहीं हुई है.
सर, तलाटी पेपर में जो है 200 मार्क्स में जो 214 मिले पेपर जो बच्चों को.
अरे कम 200 मार्क्स से 400 नहीं दिए, नसीब समझो तुम्हारा. या सेटिंग कटिंग फिटिंग की सरकार है. सेटिंग करो, कटिंग मंगवा लो और फिर फिटिंग कर दो उनका तलाटी करके.
सर, अनेक बच्चे होते हैं जो कड़ी मेहनत करके इस एग्जाम को देते हैं.
अरे क्या लेना देना है हमको, बच्चे कड़ी मेहनत करते हैं ना, हमको तो पैसा चाहिए.
सर, अनुराग ठाकुर कल ठाणे में आए थे, उस दौरान उन्होंने ऐसा कहा कि कांग्रेस ने जो है आर्म फोर्स को जो है कभी लाइफ जैकेट नहीं दिया, लेकिन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने जो है 2 लाख लाइफ जैकेट जो है आर्म फोर्सेस को बांटे.
बहुत अच्छा काम किया, बहुत ही अच्छा काम.
सर, लोकशाही चैनल को जो है 30 दिन के लिए बंद कर दिया गया.
अरे यहाँ गणतंत्र बचा ही नहीं है, यहाँ संविधान बचा ही नहीं है, यहाँ तो सिर्फ दादागिरी चलती है. तो आप क्या उम्मीद करते हो? ज्यादा सवाल पूछोगे ना, कौन से चैनल में हो, शाम तक आ जाएगा घर बिठाओ. जरा शांत रहिए.
सर, मराठीमध्ये लोकशाही.